तर हा प्रसंग आला नसता, नार्वेकरांचा संताप, ठाकरेंना सुनावलं. सविस्तर माहिती बघूया या व्हिडिओमध्ये. शिवसेनेतील फुटीवर निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी eknathshinde यांना मूळ पक्ष असल्याचा निकाल दिला. त्याचबरोबर व्हीप बजावले, पण संबंधित आमदारांपर्यंत ते पोहोचल्याचे सिद्ध होत नाही असे सांगत त्यांनी 16 आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिकाही फेटाळून लावली. या निकालाविरोधात ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. नार्वेकरांच्या निकालाबद्दल उद्धव ठाकरे खुली पत्रकार परिषद घेणार आहेत. ठाकरे गटाकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना लक्ष्य केलं जात आहे. यावर आता नार्वेकरांनी ठाकरेंना स्पष्ट शब्दात सुनावले आहे. shivsena आमदार अपात्रता प्रकरणावरील निकाल दिल्यापासून ठाकरेंची shivsena विरोधी पक्षातील नेते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत आहेत. भाजप धार्जिणा निकाल नार्वेकरांनी दिलाय. कायदेशीर प्रकरणावर राजकीय निकाल दिला अशी टीका होत आहे. उद्धव ठाकरेंनी या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. राहुल नार्वेकरांनी ठाकरेंना काय उत्तर दिलं? दरम्यान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून होत असलेल्या टीकेला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रत्युत्तर दिले. नार्वेकर काय म्हणाले तेही बघूयात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर एका मुलाखतीत म्हणाले की आमच्या आमदार अपात्रतेचा निकाल कुणाला संतुष्ट करण्यासाठी दिलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांच्या अधीन राहूनच निकाल दिला आहे. आता त्याविरोधात घटनेनुसार कोणताही नागरिक न्यायालयात दाद मागू शकतो. उद्धव ठाकरे या गटाने निकालाविरोधात याचिका दाखल केली म्हणजेच निकाल चुकीचा ठरत नाही. निकालात काय चुकीचे आहे हे त्यांना दाखवून द्यावे लागेल. माझ्या निकालावर बोलण्यापेक्षा त्यांनी घटना दुरुस्तीकडे लक्ष दिले असते तर बरे झाले असते, अशा शब्दात नार्वेकरांनी ठाकरेंना उत्तर दिले. वेळेत घटना दुरुस्ती केली असती तर. नार्वेकर 2018मध्ये खरंच शिवसेनेच्या घटनेत दुरुस्ती करण्यात आली होती का? त्यांनी ठाकरे गट दिलेली घटना ग्राह्य धरायची की शिवसेनेने 1999मध्ये निवडणूक आयोगाला दिलेली घटना ग्राह्य धरायची? 2013मध्ये झालेल्या पक्षप्रमुख पदाच्या निवडीचा इथे विषयच नाही. त्यांनी माझे फोटो दाखवण्यापेक्षा मी कुठे होतो याचे व्हिडिओ दाखवण्यापेक्षा वेळेत आणि खरोखरच घटना दुरुस्ती केली असती आणि ती आम्हाला दाखवली असती तर तुमच्यावर हा प्रसंगच आला नसता, असा खोचक टोला नार्वेकरांनी लगावला. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.